नमस्कार, मी डॉक्टर वैभव हनुमंत निर्मळ, विश्वनिर्मळ आयुर्वेद हॉस्पिटल पंचकर्म रिसर्च सेंटर. आज आपल्या इथे बाबा वीस वर्षानंतर आपल्या हॉस्पिटलला आले होते. त्यांना भगंदरचा प्रचंड असा त्रास होता, ते पूर्णतः मुक्त झालेले आहेत. त्या नाव सांगा तुमचं.
नारायण लक्ष्मण कांचन, तालुका पुण्यावरून आलो मी, तालुका हल्ली, जिल्हा पुणे.
कुठून? हां, बर.
वीस वर्षापूर्वी भगंदरचा मला खूप त्रास होत होता की पंधरा दिवसांनी वीस दिवसांनी गाठ यायची, गाठ फुटायची आणि खूप दुखायचं ते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर बर हा.
त्यानंतर मला कळलं की मी पुण्याला हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनची तारीख तारीख नोंदवली होती.
हम्म. हा.
त्यानंतर मला कळलं थोडं लग्नाचा कार्यक्रम असल्यामुळं मी ते लांबवलं थोडं एक महिनाभर.
हा.
त्या तेवढ्या वेळात मला निर्मल डॉक्टर म्हणून कळलं, मी त्यांच्याकडं आलो मग तर त्यांचं दोन महिने औषध घेतलं मी आणि त्यावेळेला जे बरं झालं आहे तर आज तागायत बरं झालं, त्याला जवळजवळ एकोणीस ते वीस वर्ष झालेली आहेत.
हा. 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 बरोबर. हम्म. बरो
आता सध्या मला कुठला त्रास नाही.
बरोबर. त्यावेळेस काय काय त्रास व्हायचा तुम्हाला?
हे त्यावेळेला म्हणजे कंबर दुखायची ज्या आणि ते अशी गाठ तयार व्हायची, त्यातनं पाणी यायचं आणि ते फुटली की मग थोडं बरं वाटायचं.
हा. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
पण परत पंधरा दिवसांनी ते तसंच दुखायचं, परत गाठ यायची, फुटायचं.
हा. हा. बरं. त्यावेळेस तुम्ही दोन तीन वार महिन्याचा कोर्स केला.
त्यामुळे ते दोन महिन्याचा कोर्स केला मी त्यांनी. दोन महिने दोन महिने सांगितलं त्यांनी पाळ आणि वर्षभर पथ्य पाळलं त्यांचं मी, जे काय खायचं नाही ते पथ्य पाळलं.
हा, बरं. बरोबर. हा हा हा. हम्म.
त्यानंतर मला आज काय तर अजून त्रास नाही. आणि आता काही दिवसातनं दोन टाईम तीन टाईम काहीही खातोय मी, आता मला काही तर कुठला त्रास होत नाही.
कसलाच नाही. हा. बरोबर. चालेल, ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.